Devendra Fadnavis यांनी तुमच्या टायगरचे दात काढलेत, मिशन टायगरवरून अंबादास दानवेंचा टोला. शिवसेनेनं क्षमतेप्रमाणे संधी दिली नाही असं बोललेलो नाही, भास्कर जाधवांचं संधीच्या वक्तव्यावरून स्पष्टीकरण. महानगरपालिका निवडणुकांचा मार्ग मोकळा, राज्य सरकारकडून कोर्टामध्ये कागदपत्रांची पूर्तता, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंची माहिती. सरकारविरोधात पुण्यामध्ये युवक Congress आक्रमक, नशा नको नोकरी द्या, युवक Congress ची मागणी. कोल्हापूरमध्ये आणखी एका जीबीएस रुग्णाचा मृत्यू, गेल्या चोवीस तासामध्ये सीपीआरमध्ये दोघांचा मृत्यू. रायगडमध्ये तिहेरी तलाकचा गुन्हा दाखल, दुसरा विवाह करणाऱ्या अब्दुल रहमान यावर गुन्हा दाखल. नागपूरमध्ये दारुगोळा बनवणाऱ्या कंपनीमध्ये स्फोट, दोन कामगारांचा मृत्यू, तीन जण जखमी. बुलढाण्यामध्ये पाण्याची टाकी कोसळली, कोणतीही जीवितहानी नाही, पाणी पुरवठा योजनेमध्ये कोट्यवधींचा भ्रष्टाचार झाल्याची चर्चा. नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवरती चेंगराचेंगरी, चेंगराचेंगरीमध्ये अठरा जण दगावले, वीसहून अधिक जण जखमी.